SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
वही वितरण कार्यक्रमाचा सदुपयोग विद्यार्थ्यांनी करून घ्यावा. सचिन खोत. लक्ष्मण मेस्त्री यांच्या पुण्यस्मरणानिमित्त वही वितरण. वही वितरण कार्यक्रमाचा सदुपयोग विद्यार्थ्यांनी करून घ्यावा असे प्रतिपादन कोगनोळी दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत यांनी केले. ते हणबरवाडी येथील सरकारी प्राथमिक शाळेत कालकथित लक्ष्मण गोविंद मेस्त्री यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त पत्रकार राहुल मेस्त्री यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना वही वितरण कार्यक्रमात बोलत होते. ते पुढे म्हणाले, या सामाजिक उपक्रमाबद्दल हणबरवाडी शाळेची निवड केल्याबद्दल धन्यवाद देत असून ही शाळा जरी छोटी असली तरी येथील शिक्षक व शिक्षिका यांचे काम चांगले असून कोणत्याही स्पर्धेत येथील विद्यार्थ्यांचा नंबर येतो. आपल्या वडिलांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा उपक्रम राबविला असून तो कौतुकास्पद आहे असे मत व्यक्त केले. पत्रकारिता क्षेत्रात असले तरी सामाजिक उपक्रमात राहुल मेस्त्री नेहमीच असतात. आपल्या वडिलांच्या पुण्यतिथी निमित्ताने वही वितरण कार्यक्रमाचा चांगला उपक्रम ते करत असून विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. शिक्षकांनी शिकवलेले लक्ष देऊन ऐकून विद्यार्थ्यांनी अधिकारी, इंजिनियर होण्याचे स्वप्न पाहिले पाहिजे असे मत व्यक्त धनंजय ढोबळे सर यांनी केले. उपजीविका करण्यासाठी काम केल्याशिवाय पर्याय नसून देखील पत्रकार राहुल मेस्त्री यांनी आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त वही वितरण करणे हे खूप मोठं काम असून इतरांनीही या उपक्रमाचे अनुकरण केले पाहिजे असे मत प्रजावाणी फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मुरारी कोळेकर यांनी केले. तत्पूर्वी स्वागत राजू माने सर यांनी केले तर प्रास्ताविक एस एम शिंदे सर यांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सचिन परीट, धनाजी कागले, नितीन कानडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी पत्रकार राजेंद्र ढाले, युवराज परीट, मुरलीधर कोळेकर, सचिन पाटील, तात्यासाहेब खोत, अजित खोत, मुख्याध्यापक D H Naik, S B Kamble, S S Shesh, S P Rajput आदी शिक्षकांसह विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार देखील माने सर यांनी केले.